अनेक दशकांपासून बारामतीचं नाव आलं म्हणजे शरद पवार आलेच. शरद पवारांशिवाय बारामतीचं नाव होऊ शकत नाही ही व्याख्या आजपासून बंद होणार आहे, कारण शरद पवारांच्या बारामतीमध्येच मोठा शासकीय सोहळा होत आहे आणि शरद पवारच त्या कार्यक्रमाला नसतील असा काही प्रकार आजच्या दिवसभरात घडणार आहे. त्यामुळे बारामतीचा जुना इतिहास शरद पवारांना सोडणार आहेत. या दिवशी नेमकं काय घडणार आहे आणि नेमकं काय आहे तो प्रकार, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. अनेक दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बारामती हे अत्यंत केंद्रबिंदू बनला आहे आणि तिथूनच महाराष्ट्रातील सर्व राजकारणाच्या उलाढाली शरद पवारांच्या माध्यमातून केला जायचा. त्यामुळे राजकारणातील असा एकही प्रसंग नसेल की ज्यामध्ये शरद पवारांचा अदृश्य हात नाही, असं कधीही सुद्धा झालेलं नाही. मात्र याच बारामतीमध्ये ज्या शरद पवारांची बारामती म्हणून ओळख होती त्याच बारामतीमध्ये उद्या महाराष्ट्र शासनाचा मोठा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे ज्या संस्थेचे अध्यक्ष शरद पवार आहेत त्याच संस्थेच्या प्रांगणामध्ये हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे आणि नेमकं त्याच कार्यक्रमासाठी शरद पवारांना मात्र आमंत्रण देण्यात आलेलं नाही. त्यामुळे या राजकारणाला खळबळून नेमका काय प्रकार होतोय अशी सर्वांना उत्सुकता लागली आहे. मात्र शरद पवारही तितकेच दिग्गज आहेत, त्यांनी कधी माघार घ्यावी हे आजपर्यंत लोकांनी बघितलेलं नाही आणि तसाच काही प्रकार आजही घडलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यानंतर पहिल्यांदाच बारामती शहरामध्ये ते जात आहेत. आपले दोन शिलेदार, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्यासह बारामती मध्ये हा रोजगार सोहळा ठेवलेला आहे. त्यांनी मोठा कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्याला संपूर्ण जिल्ह्यातील आमदार, खासदार आणि जे जे शासकीय अधिकारी असतील या सर्वांना आमंत्रित करण्यात आलं आहे. सुप्रियाताईंना सुद्धा आमंत्रित करण्यात आले आहे. मात्र शरद पवारांचं नाव त्या पत्रिकेतून वगळण्यात आलं आहे. त्यामुळे शरद पवारांपुढे मोठा पेच तयार झाला होता. मात्र शरद पवार कितीही त्यांचं वय झालेलं असेल, कितीही राजकारणात त्यांनी पराभवाची वेळ जरी समोर आली असेल, त्यांनी प्रत्येक वेळी हे दाखवून दिले आहे की मी हार मानणार नाही, त्यातूनच काहीतरी मार्ग काढणार. आणि असाच त्यांनी मार्ग आपल्या कौशल्याने शोधून काढलाय आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना चक्क पत्र पाठवलं आहे की आपण पहिल्यांदा बारामतीमध्ये येत आहात आणि आमच्याच संस्थेच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होत आहे, तरी आपल्या आपल्या स्वागताची संधी आम्हाला मिळावी इथंच इतकंच करून शरद पवार साहेब थांबले नाही, तर त्यांनी आपल्या गोविंद बंगल्यावर या सर्व टीमला जेवणाचं आमंत्रण दिलं आहे. खरं म्हटलं तर अजितदादा आणि मुख्यमंत्र्यांच्या टीमने शरद पवारांना कशा पद्धतीने कट करता येईल, कशा पद्धतीने अपमानित करून त्याच बारामतीमध्ये आपण कार्यक्रम यशस्वी करून दाखवला असं दाखवत होते. मात्र शरद पवारांनी त्यांच्या पुढची चाल चाल खेळली आणि त्यांनाच पत्र पाठवून कुठेतरी कोड्यात टाकलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे आता मुख्यमंत्री साहेब आपल्या टीमला घेऊन शरद पवारांच्या घरी जाणार का आणि शरद पवारांची मेजवानीचा आस्वाद घेणार का हे पाहणं आता अत्यंत गरजेचं आहे. कारण शरद पवारांनी या कार्यक्रमाला आपल्याला यायला आवडेल असं सांगून या कार्यक्रमाला कदाचित ते उपस्थित राहण्याची शक्यता नाही, ते येणारच आहेत. त्यामुळे अशा वेळेला अजितदादांचीच कोंडी करण्याचा ते प्रयत्न करत आहे का? खरं तर शरद पवारांना टाळण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता या सरकारने, मात्र शरद पवारांनी ज्या पद्धतीने गुगली टाकली आहेत आणि आपल्या मनाचा मोठेपणा असं समाजासमोर दाखवत आपण स्वतःहून या कार्यक्रमाला उपस्थित होऊन या सरकारमधील तिन्ही मंत्र्यांची कोंडी करण्याचा शरद पवार प्रयत्न करत आहे का अशी आता चर्चेला उधाण आलंय. त्यामुळे शरद पवारांचं जेवणाचं आमंत्रण मुख्यमंत्री साहेब आपल्या दोन्ही शिलेदारांना घेऊन स्वीकारणार का? कदाचित तिकडे जाण्याची शक्यता फार कमी आहे, ते स्वीकारणार नाही. ते अजितदादांना सुद्धा कदाचित आवडणार नाही. मात्र मुख शरद पवारांना नेमकं त्यांना जेवायला बोलून कोणत्या प्रकारची गुगली आणखी टाकायची आहेत हा आता चर्चेचा मोठा मुद्दा झाला आहे. कारण खरं तर सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा पवार उभे राहणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आता त्यांचं कौटुंबिक अजितदादा पवार आणि शरददादा पवार यांच्यामध्ये तयार शरद पवार यांच्यामध्ये तयार झालं, तर अशा वेळेला जेवणांचं आमंत्रण टाकून एक मोठा संकोच अजितदादांसमोर झाला आहे. नेमकं नेमकं आता उद्याचा रोजगार मेळाव्यांपेक्षा जे शरद पवारांनी त्यांचा स्वागत समारंभ ठेवला आहे आणि त्यानंतर जेवणाचं आमंत्रण ठेवलं आहे, इथे आता ही टीम जाणार का याकडे खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. जाणार नाही तर नेमकी काय कारणं दाखवतील आणि गेले तर शरद पवार नेमकी कोणती चाल खेळतील याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. आणि शरद पवारांच्या याच चालीतून जरांगे पाटलांनी सुद्धा धडा घेतला पाहिजे की जरांगे पाटलांचे गुरु शरद पवार आहेत अशी आता ज्या पद्धतीने महाराष्ट्रात चर्चा चालली आहे, तर जरांगे पाटलांनी सुद्धा आपल्या गुरुकडून शिकलं पाहिजे की कितीही अपघात विरोधी पक्षांनी जरी आपल्यावर केले तर त्यातून मार्ग कशा पद्धतीने काढायचा. जरांगे पाटलांवर ट्रोलिंग करण्यात आलं दोन आपले समर्थकांकडून, तर जरांगे पाटील अक्षरशः गडबडून गेले होते. मात्र आपले गुरु कशा पद्धतीने त्यांच्याच शहरात जाऊन त्यांनाच आमंत्रण दिलं नाही, त्यावेळेला आपल्या गुरूंनी काय मार्ग काढला यातून जरांगे पाटील सुद्धा काही धडा घेतील का?
त्यामुळे उद्याच्या कार्यक्रम जेवणाच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री आपली टीम घेऊन शरद पवारांच्या बंगल्यावर जाणार का? गेले तर शरद पवार नेमकी काय गुगली टाकणार? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. अजूनही Aadhar News ला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.